हाय एव्हरीवन, मी प्रिया आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर तुम्ही कशा आहात? सगळे मजेत असाल मी आशा करते. तर आज आहे ना सकाळी रियांच्या बाबांना लेट जाणार होते म्हणून सगळं लेट चाललं आहे. सात वाजले जाता आणि मी टिफिनची तयारी करत आहे. आणि ना थंडीसुद्धा दोन दिवसापासून ना गायबच झाली आहे. काय माहिती निसर्गाचं काय चालू आहे, कधी थंडी पडते कधी गरमी होते. चला तर असो, आता टिफिनची तयारी चालू झाली आहे. इथे मी तेल टाकून घेतलं आहे आणि जिरं मोहरी टाकून घेतले, कढीपत्ता टाकून घेतला आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत आणि मस्त असं लसूण वगैरे टाकून कांदा टाकून फ्राय करून घेणार आहे. आणि आज मी बनवणार आहे बेसन आणि कांद्याची भाजी. अगदी इझी आहे. इथे बघा थोडंसं असं तिखट टाकले कारण मिरची ऑलरेडी टाकली होती, थोडं हळद टाकली, धना पावडर, गरम मसाला टाकून घेतला आहे आणि मग त्याच्यामध्ये आता थोडंसं बेसन टाकणार आहे. काही सुचत नव्हतं सकाळी उठल्या उठल्या की भाजी काय करायची, कारण भाजी पण संपली होती. तर म्हटलं आज बेसन आणि कांद्याची इझी अशी भाजी करून घेऊया. तर मग मी थोडं मीठ टाकून घेतलं आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. आणि आता याच्यावरती मी कस्तुरी मेथी पण टाकणार आहे. आणि आता झाकण ठेवून मी ठेवून देते, म्हणजे कसं पटकन होऊन जाईल. तर ह्या साईडला मी आता चपाती पण करणार आहे. आणि असं लेट उठलं ना की खूप घाई होते. जरी त्यांना लेट जायचं होतं तरी पण मला पण मी पण लेट उठली, कारण थोडा आळस आला, कारण ते उशिरा जाणार आहेत त्या म्हटलं मी पण जरा झोपते. तर आता रियांश पण उठायचा टायमिंग होत आहे, तर रियांश उठला तर मग पुन्हा गोंधळ होईल, म्हणून इथे घाई चालू आहे. पटापट चपाती करून घेते. तर म्हणतात ना मुंबई आहे ना घड्याळाप्रमाणे चालते. खरंच जरा जरी पाच दहा अर्धा मिनटं जरी अर्धा तास तरी जरी आपल्याला कुठेतरी लेट झाला ना तर आपलं टाईम टेबल सगळं चेंज होऊन जातं. म्हणजे कसं माहिती आहे, मी नेहमी सहा वाजता उठते आणि मग माझं सात वाजेपर्यंत पूर्ण टिफिन होऊन जातो. मग रियांच्या पप्पांना मग मी सगळं देत असते हातामध्ये. तर साडेसातला ते निघून जातात आणि मग पाणी येतं आमच्याकडे, मग मी पाणी भरते. तर असं असतं. पण आज काय झालं आहे, उल सगळं लेट झालं आहे आणि आता पाण्याचा पण टाईम होत आहे आणि टिफिनचा पण घाई आहे. तर असं आहे, त्यामुळे खूप घाई झाली माझी. तर रियांच्या पप्पा ऑफिसमध्ये गेले आणि रियांश अर्धा तासाने नंतर उठला आहे. मी फक्त मशीन लावली आहे आणि बाकीची जी कामं छोटी मोठी माझी होती ती मी करून घे. पण रियांश उठला तर त्यासाठी आता मग मी चपाती मिक्सरला लावले आणि दुधामध्ये टाकून आता त्याला भरवते. तो नेहमी सकाळी मी त्याला जास्तीत जास्त चपातीच देते, कारण चपाती आमच्याकडे रेडी असते सकाळी. आणि चपाती तरी चपाती आणि दूध आहे ना मुलांसाठी खूप पौष्टिक आहे आणि त्याच्यात थोडे ड्रायफ्रूटची पावडर टाकून मी त्याला देत असते. थंडी आणि कधी गरमी होते ना त्यामुळे मुलांची तब्येत चेंज होते, तब्येत आहे ना बिघडल्या त्याची, मग कफ झाला तर त्यामुळे आहे ना तो थोडा रात्री आहे ना चिडचिड करत होता आणि व्यवस्थित झोप पण झाली नव्हती त्याची. तर आता त्याला भरवून घेते पटापट.
आणि बाकी मग त्याला औषध वगैरे पाजायचं आहे. तर रियांचा कफ काही क केल्या कमी होत नव्हता, तर मग मी डॉक्टरकडे पण जाऊन आली, वाफ पण देते त्याला. बाकीची वे जी घरगुती औषधं पण करून झाले, म्हणजे आळशीचा लेप लावून झाला आहे, सगळं करून झालं आहे, म्हणजे ओवा वगैरे भाजून पण छातीवर सेकून वर झालं आहे, पण त्याचा कफ कम काही केल्या कमी होत नाही आहे. तर ते औषधं पण मी नेहमी देत असते, पण आता बघू कसं होतं आहे, नाहीतर मग पुन्हा डॉक्टरकडे जाणार आहे. तर रियांश आहे ना पाणी पितो थोडं, पण बाहेर ओततो जास्त, त्याच्यामुळे ना सर्दी पण होते त्याला. तो आजकाल पाण्याशी खूप खेळायला लागला आहे आणि त्याला असं पकडून असं औषध द्यावं लागतं आणि हे औषधं जरा गोड आहेत म्हणून तो घेतो, नाहीतर तो खूप नाटक करतो. पण मी आता त्याला औषध वगैरे पाजले, आता त्याला आंघोळ घालते. तर त्याची आंघोळ वगैरे झाली होती. आणि बघा आमच्या घरात एवढे मस्त मोठे मोठे अशा खेळणी आहेत, म्हणजे जे कॉस्टली खेळणी सगळे आणून ठेवलेत, पण ते आम्हाला नको असतात. घरातील जी भांडी आहेत ती खेळण्यासाठी खूप आवडतात. तर हे बघा, हे डबे मी ना धुवून वगैरे ठेवले होते, पण त्याने ना ते किचनमधून घेऊन आला आहे आणि तो आता त्याचा बॉलसारखा यूज करत आहे. मुलांचं असंच आहे की ती खेळणी द्या, पण त्यांना ती नकोच असतात. चला तर तो खेळत होता, म्हटलं पटकन कपडे घालूया. हे मनी प्लांट आहे ना खूप छोटं होतं, पण त्याला आता ब्रँचेस मस्त फुटले आहेत. आणि इथे बघा हे कोरफड पण आहे ना, त्याला पण मस्त असं कोंब आले, पण माझ्या ना जास्वंदाला अजिबात जा फुल येत नाही, एकही फुल येत नाही. प्लीज तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तर तुम्ही कसे करता आणि तुमच्या बाल्कनीमध्ये फुले कसे येतात. तर ही मच्छरदाणी पण मी वॉश करून ठेवली होती, कारण आम्ही ना लिक्विड लावत होतो, पण रियांशला ना त्याची एलर्जी होता होती, डॉक्टरनी सांगितलं त्याला एलर्जी होते, तर मग ते लिक्विड बंद करणार आहोत. त्यासाठी म्हणून ही पहिली जुनी जी होती ना मच्छरदाणी, ती मी आता धुवून पर काल ठेवली होती, तर ती वाळत घातली होती. आणि मग पटापट असे इकडे कपडे पण घालून घेते, कारण जे कपड्याचं स्टँड होतं ना ते मी आता ठेवलं आहे, कारण आता पाऊस पण गेला आहे, त्यामुळे कपडे पण व्यवस्थित सुकतात. तर म्हटलं गॅलरीमध्ये थोडे घालता येतील आणि इकडे असे लावता येतील, आणि त्या साईडला स्पेस आहे तिथे पण मी घालते कपडे. तर आता इथे पटापट असे कपडे घालून घेते, म्हणजे संध्याकाळपर्यंत सुकून जातात. आणि स्टँड गेल्या गेला आहे ठेवला आहे म्हणून ना इकडे खूप असा स्पेस झाला आहे बेडरूममध्ये, नाहीतर बेडरूम खूप छोटा आहे त्यामुळे जागा पण होत नाही. तर अशा प्रकारे इकडे कपडे पण घालून झालेत माझे.
चला तर बाकीची सगळी कामं झाली. बारा वाजेपर्यंत ऑलमोस्ट सगळं आवरलं आहे. म्हणजे बघा थोडा तरी मला वेळ अजिबात भेटला नाही. तुम्ही जरी म्हणाल की व्हिडिओमध्ये सांगत आहे, पण खरोखरचं पण मला जरा बसायलासुद्धा भेटलं नव्हतं. बारा वाजले जातं. आता मी दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. दुपारच्या जेवणामध्ये म्हणजे मी आहे आणि रियांश दोघंच आहेत. तर काय म्हणाल तुम्ही जेवण करायचं, पण बेबीसाठी म्हणून ताजंच सगळं करावं लागतं. जरी फ्रीजमध्ये असलं तरी ते मी देत नाही त्याला. तर इथे मी आता वाटण तयार करणार आहे. इथे कांदा घेतला आहे, टमाटर घेतलं आहे, कोथिंबीर घेतलं आहे, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, दोन तीन मिरच्या घेतल्या आहेत आणि खोबरं मी घेतलं आहे. खोबरं सुकं खोबरं घेतलं आहे. तर ते आता मी सगळं भाजून घेते व्यवस्थित आणि त्याचं वाटण करून घेते. आणि आज आहे ना मी ओल्या बावट्याची आणि ओल्या तुरीची अशी मिक्स अशी उसल करणार आहे. त्यासाठी सगळं असं इथे एकत्र भाजून घेते आधी, त्याच्यानंतर मग मिक्सर लावणार आहे आणि मग पटापट अशी भाजी करणार आहे. भाजी नाही सॉरी उसल करणार आहे. ह्याचा मी शॉर्ट शेअर केला आहे, तुम्ही एकदा चेक करा. पण डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला आता सांगणार आहे डिटेलमध्ये. तर मिक्सरमध्ये सगळं लावून घेतलं होतं मी आणि मी आता तेल टाकते कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे, मोहरी टाकणार आहे आणि कढीपत्ता टाकते आणि त्याच्यामध्ये हे मसाला टाकून घेते जो मी वाटून घेतला आहे तो मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि मसाल्याला ना सगळे कोणताही पदार्थ बनवताना ना मसाल्याला तेल सुटलं ना तर मसाला व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर अजून टेस्ट भारी येते. तर इथे बघा मी मसाला मस्त असं शिजवून घेते दोन तीन मिनटं तेल सुटेपर्यंत. तेल सुटलं मसाल्याला की बाकीचे मसाले टाकून घेते. इथे मी तिखट मसाला जो थोडा वापरते, रियांश खाणार आहे म्हणून, थोडं गरम मसाला, धना पावडर आणि हळद वगैरे सगळं टाकून घेते. आणि जे मी कुकर लावला होता आधी तो आता मी कुकरला दोन तीन शिट्या काढायच्या आहेत, सॉरी मी सांगायचं राहून गेलं होतं, तर ते आता टाकून घेते आणि छान असं मिक्स करून घेतं. आता माझ्या घरामध्ये कोथिंबीर कमी होती म्हणून कोथिंबीर ऑलरेडी मी मसाल्यामध्ये वापरली होती, तर वरून टाकणार नाही आहे आता, आणि ती नाही आहे कारण तेवढीच होती, ती मी आता मसाला वाटला होता त्याच्यात टाकली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आता. आणि माझ्या घरात कस्तुरी मेथी भरपूर आहे, तर मी थोडीशी कस्तुरी मेथी पण यूज करणार आहे आणि खूप छान टेस्ट येते कस्तुरी मेथीने, तुम्ही नाही टाकली तरी चालेल. तर अशा प्रकारे आता मिक्स करून घेते आणि छान असं कालवण रेडी झालं आहे माझं. आणि आता त्या साईडला मग थोडासा भात टाकते जो की मला आणि रियांशला थोडासा होईल, आणि मग रियांशला भरून घेते. आणि रियांशचं आहे ना हे बघा, हे आहे ना बुक तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं, त्याला खूप आवडतं आहे. तो अगदी बसून मस्त खेळत बसतो, तोपर्यंत मी बाकीची सगळी कामं करून घेत असते. तर आता बघा तो मला दाखवत आहे आणि वाईस आहे ना खूप छान येतो, त्यामुळे त्याला आनंद खूप होतो. तो ऐकून बोलू पण बोलतो पण ए बी सी असं बोलायला पण लागला आहे आणि खरंच खूप छान बुक आहे.
A.
दाब ना, प्रेस कर. हे गाणे लावूया, ते गाणे सॉंग्स असतात अशा प्रकारचे बघ. इकडे सॉंग्स आहेत बघा, दाखवतो. हा सॉंग्स लावूया. हम्म बंद कर. तिकडे नाही, इथे बंद करतो. काय झालं, काय झालं? बाय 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 केलं.
चला तर मंडळी, व्हिडिओचा एंड इथेच करूया. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.